चारित्र्याच्या संशयावरून केला प्रियकराने खून. ईश्वरपूर येथील रसिका मल्लेश कदम, वय 35, राहणार बहेनाका या विवाहितेचा घातपात करून युवकाने तिला ताकारी, तालुका वाळवा येथे कृष्णा नदी पात्रात फेकल्याचे उघडकीस आले आहे. बुधवारी सायंकाळी बोरगाव, तालुका वाळवा येथील संशयित युवकाने इस्लामपूर पोलीस ठाण्यात हजर होऊन माहिती दिली. इस्लामपूर पोलीस ठाण्याचे पथक, सांगली येथील आयुष्य हेल्पलाईनचे पथक दिवसभर रसिका यांचा नदीपात्रात शोध घेत होते. रात्री उशिरा रसिका यांची दुचाकी नदीपात्रात बाहेर काढण्यात पथकाला यश आले. गुरुवारी सकाळपासून पुन्हा शोधमोहीम राबवण्यात येत आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की रसिका या कुटुंबासमवेत बहेनाका परिसरात राहत होत्या. त्यांना दोन मुले आहेत, तर पती मल्लेश हे कामानिमित्त कर्नाटकात असतात. इस्लामपूर येथील खाजगी दवाखान्यात काम करताना रसिका यांची बोरगाव येथील संशयित युवकाशी ओळख झाली होती. त्यातून दोघे वरचेवर भेटत होते. मंगळवारी सायंकाळी रसिका दुचाकी घेऊन बोरगाव येथे संशयित युवकाकडे गेल्या होत्या. त्यावेळी पैशाच्या देवघेवीवरून दोघांमध्ये वाद झाला. संशयिताने रसिका यांना मारहाण केली. रात्री रसिका यांना त्यांच्याच दुचाकीवरून ताकारी येथील पुलावर नेले. पुलावरून त्यांना नदीपात्रात फेकले. त्यानंतर त्यांची दुचाकी नदीत फेकली. यानंतर दुसऱ्या दिवशी बुधवारी सायंकाळी तो पोलीस ठाण्यात हजर झाला. पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ, उपनिरीक्षक समाधान घुगे यांच्यासह गुन्हे प्रकटीकरणाचे पथक तसेच रेस्क्यू टीम हजर होऊन रसिकाचा मृतदेह बाहेर काढला आहे. Maharashtra wedh News bureau report, Sangli.